शेळ्या बघा मित्रांनो, काठेवाडीमध्ये येते. या काठेवाडीचे ना, काठेवाडीमध्येच आहेत बघा, पाहू शकाल. फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. दुसऱ्या तिसऱ्या आताच्या शेळ्या असतील. शेळ्यांची तुम्ही कास बघू शकाल. थोडंसं पायवरती करता का? कास बघा शेळीची, एकदम फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. आणि ओके, आज काय दर झाले शेळ्यांचे?
गावरान. 12 ते 21 पर्यंत.
ओके, गाभण शेळ्या?
गाभण शेळ्या.
ओके, आणि पिल्लावाल्या?
पिल्लावाले सकाळी एक दिले 19,500ला.
ओके, ती पलीकडची.
पडेली. हो, पाटे पाट.
खाली काय बोकड आहे का?
हे साने ने
सानियांमध्ये किती दातावर आहे?
हे साधा ते
6 दात आहे.
हे बघा,
पाहू शकाल, 6 दातावर आहे.
पकड जाऊ. क्या नाम है तुम्हारे चैनल का भाई?
आणि वजन किती असेल याचं?
याचा असन 70-75 किलो.
ओके, काय किंमत सांगताय?
याचे सांगायला 30,000 आहे, त्याचा 25,000 आहे.
25,000. किती आज सरासरी काय किलोनी माल विक्री होते?
600ने चालू.
600 रुपये. ओके, आणि आता संक्रांत आली त्याच्यामुळे काही फरक झालाय का?
हो, असं वाटलं बाजार लय कडक विकल, पण बाजारात एवढा माल आला का गिरेकच नाही दिसत असतो.
ओके, आज गिराईक कमी आहे, म्हणजे आज सरासरी 600 रुपये किलोनी मार्केट चालू आहे.
हा, आज गिरेक चालू आहे.
पहिल्या कोणत्या आहेत?
मांडगळ जातीचे.
माडग्याळमध्ये आहे. काय किंमत सांगता यांची?
ही सारखी नाही पाहिजे.
17,000. 17,000. आणि किती वय असेल यांचं?
4 महिने.
4 महिन्याचं. पाहू शकाल, कडूसवरून आले होते.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
शेळ्या पाहू शकाल मित्रांनो आजच्या बाजारातल्या. पाळीव शेळ्यांची आवक चांगली झालेली आहे. गावरानमध्ये आहेत आज, उस्मानाबादी शेळ्या कमी आहेत, पाहू शकाल. आणि इकडं सगळ्या काठेवाडीमध्ये आहेत बघा. शेळ्या साईजला खूप मोठ्या होतात या काठेवाडी आणि पिळदार शिंगा असतात त्या बघा. आणि बॉडी स्ट्रक्चर खूप मोठं राहतं यांचं. दुधाला एक नंबर शेळ्या असतात या, पाहू शकाल. कवळे सर आहे तिकडे, व्यवहार चालू आहे बघा.
विचार करा मग बोला, विचार घ्या मग बोला, आम्हाला बघून नाही पैसे. हो खाली पाय.
शेळी बघा, कास बघू शकाल शेळी,
हा शेळ्याची क्वालिटी बघन मग मग
पाहू शकाल.
आणि म्हणजे ही काय ही 12,000 ती का 8,000 देऊ का शेळ्या? 8,000 देऊ का? एक 10.5 मागते ते कवली. कोणच्या हात घाल का आले तिला? अरे तरी 8ला 9ला घेतो आम्ही ती. एक काम कर, इकडे इकडे सगळं जाऊ दे, घे ना तर घेऊ नको.
शेळ्या बघा मित्रांनो, काठेवाडीमध्ये येते या. काठेवाडीच आहे ना? काठेवाडीमध्येच आहेत बघा, पाहू शकाल. फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. दुसऱ्या तिसऱ्या आताच्या शेळ्या असतील. शेळ्यांची तुम्ही कास बघू शकाल. थोडंसं पायवरती करता का? कास बघा शेळीची, एकदम फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. आणि दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले होते तुम्ही?
वेल्ला.
असं कुठून आले होते?
वेल्ला.
आता आपला काही फार्म आहे घरी?
हा फार्म आहे.
कुठं? बेल्ल्यामध्ये?
वेल्ला.
ओके, काय नावाने गोट फार्म आहे?
बोटगारचं फार्मचं नाव नाही ठेवलं.
हां, ओके.
आले पप्पाले.
तर सर आहेत आपल्यासोबत. सर, आपला काही फार्म आहे का?
आहे ना, खुळे गोट फार्म, कोलंबी.
कुठं? कोलंबी, तालुका बेल्ला, वेल्ला वेल्ला.
तालुका वेल्ला. वेल्ला. हां हां हां.
ओके, वेल्ल्यावरून आले होते. सरांचा गोट फार्म. शेळ्या खरेदी केल्या, कशा वाटल्या शेळ्या?
शेळ्याले भारी.
काठेवाडी घेतल्या.
काठेवाडी.
आणि आपल्याकडे फार्मवर कोणत्या कोणत्या शेळ्या आहे?
फार्मर बी आपल्याकडं शिरोळी आणि काठेवाडी हे आपले
शिरोही, काठेवाडी, उस्मानाबादी.
उस्मानाबादी
ओके, उस्मानाबादी शेळी कोणत्या पण.
आणि मेंढे बी.
ओके, आणि उस्मानाबादी शेळी कोणत्या पण वातावरणात सूट होते.
हो, सूट होते.
ओके, आता ह्या शेळ्या आपण प्रोडक्शनसाठी घेतल्यात का कशासाठी?
हां, प्रोडक्शनसाठी घरी.
ओके, आणि बोकड वगैरे कसे आहेत?
बोकड चांगली.
विक्रीसाठी आहे काय आपल्या फार्मवर?
विक्रीसाठी आता मेंढी आहे.
मेंढे आहेत फक्त. ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9403285031.
ओके, आणि आपला पूर्ण पत्ता सांगा.
दत्तारामजी खुळे, कोलंबी, मुक्काम कोलंबी, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे.
ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. आणि शेळ्यांची खरेदी कशी झाली?
17,000.
17,000. ओके, आणि कितव्या कितव्या याताच्या शेळ्या असतील या?
तिसऱ्या, दुसऱ्या, तिसऱ्या, दुसऱ्या.
ओके, दुसऱ्या तिसऱ्या याताच्या शेळ्या आहेत. ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे सरांनी या सगळ्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. ठीक आहे सर, धन्यवाद.
इकडे ह्या सगळ्या काठेवाडी शेळ्या आहेत आणि आपण ज्यांची आधी याच्या आधी जी मुलाखत घेतली ते या दादांच्या शेळ्या होत्या. दादा, किती शेळ्या आहेत आपल्याकडे सगळ्या?
आता शेळ्या 11 शेळ्या दिल्यात काठेवाडी.
ओके. आणि आपल्याकडे दर शनिवारी काठेवाडी शेळ्या.
आता राहिले 10 शेळ्या. दर शनिवारी काठेवाडी शेळी असते.
ओके. आज काय किंमत झाली शेळ्यांची?
आज 17,000 शेळ्या दिल्या, 11 शेळ्या.
ओके. ज्या आपण मागाशी ज्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तिकडच्या शेळ्या बघितल्या त्या यांच्या शेळ्या होत्या, 17,000 रुपयांनी शेळ्या दिलेल्या आहे, पाहू शकाल. आणि शेळ्यांची तुम्ही क्वालिटी पाहू शकाल. या किती किती वेळाच्या शेळ्या असतील?
एक दुसऱ्या पहिले आता शेळ्या बघा, एक पहिल्यावर एक दुसऱ्या आता शेळी बघा.
पहिल्या दुसऱ्या याच्या शेळ्या आहे बघा, पाहू शकाल. आणि गाभण आहे का खाट्या आहेत?
गाभण आहे, 2-3 खाटे, 4 गाभण शेळ्या.
ओके, गाभण आणि खाट्या पण आहेत. ओके, गाभण पण आहेत आणि खाट्या पण आहेत बघा. आणि पिल्लावाले आहे शेळ्या याच्यातल्या?
पिल्लावाल्या पण भेटतील ना आपल्याकडं.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7350876246.
ओके. आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
तळेगाव, ढमढेरे, लोणंद आणि चाकण.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे दादा बाजार करतात ते.
हा
आपल्याला जर हव्या असतील शेळ्या मोठ्या मापाच्या तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
मोठ्या आपण शेळ्या असतात.
शेळ्यांच्या कास तुम्ही पाहू शकाल, या सगळ्या लागलेल्या शेळ्या आहेत बरं का मित्रांनो. ठीक आहे तर मित्रांनो, पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी.
पूर्ण उस्मानाबादी आणि गावरान.
हा गावरान.
ओके, आज काय दर झाले शेळ्यांचे?
12 ते 21 पर्यंत.
ओके, गाभण शेळ्या.
गाभण शेळ्या.
ओके, आणि पिल्लावाल्या?
पिल्लावाले सकाळी एक दिले 19,500ला.
ओके, ती पलीकडची.
पडेली. हा पाट आहे पाट.
खाली काय बोकड आहे का? पाट आहे. ओके, आणि पुढचे बाजार कसे होतील?
आता हे सणासुदीचे बाजार आहे, आता उद्या संक्रांत आली ना, तर पुढं पण जरा असं टाईट चालतील बाजार, उठलेत जरा.
बरोबर. ओके, बाजार उठलेले आहेत म्हणजे. आता या शेळ्यांची काय किंमत सांगताय?
हे 24ला जोडा मागतात.
24ला.
आणि खाटे
गाभण आहे कशा आहे? खाटे 24,000ला. ओके, आणि कितीपर्यंत द्यायच्या?
त्या 27ला द्यायचे.
ओके, किती वेळ त्याच्या शेळ्या असतील सर या?
ते दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्यानीच असणार.
दुसऱ्याने. ओके,
कास बघा शेळ्यांची.
ठीक आहे सर. शेळ्यांची करडं पाहू शकाल, ही सगळी पाळीव शेळ्यांमधले करडे आहेत.
दरवेळी तुमचा व्हिडिओ बघतो आम्ही.
नमस्कार, कुठून आले?
तुळजापूरून खास तुळजापूर.
तुळजापूर. काही शेळ्या खरेदीसाठी आले होते का?
हा करडे नाही चालू आहे.
घेतली का? चालेल.
प्रत्येक वेळी तुमचा व्हिडिओ बघतो आम्ही आवर्जून. तुमचा व्हिडिओ पाहिजे तर आम्हाला माहीत झालं.
ओके, तर पाहू शकाल तुळजापूरवरून आले खरेदीसाठी.
हे कसं बघा
तेव्हा या ज्या शेळ्या आहेत तिथं बांधलेल्या, या सुद्धा विक्रीसाठी असतात ते. याच्यातून तुम्ही चॉईस करून शेळ्या घेऊ शकताय, पाहू शकाल.
या शेळ्यांमध्ये चॉईस करून तुम्ही शेळी घेऊ शकता. आणि मोठे बोकड सुद्धा आता यायला लागलेत बघा. ते लांब केसावाले बोकड पाहू शकाल.
चल.
हा तुमचं आहे का?
हा.
तुमचं आहे?
हा.
घेतला का विकाय आणलाय?
घेतलं.
कितीला घेतला?
35,000.
कुठून आले होते तुम्ही? कुठून आले होते?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी, आपलं शिरूर तळेगाव.
हा, तळेगाव ये.
इकडचं तळेगाव का?
हा.
ओके, इकडचं तळेगाववरून आले होते, तळेगाव दाभाडेवरनं. आणि 35,000 घेतला. आपला काही गोट फार्म आहे का? का मेंढ्यांमध्ये?
हा, नाही, आपल्या घरी द्यावाला लागलं.
देवाला. ओके, 35,000 घेतला बघा.
हा,
आणि किती दातावर आहे?
बघितलं नाही.
चार चार दातावर आहे.
4,000.
ठीक आहे दादा.
हा.
बाकीच्या इकडं पण शेळ्या बोकड तुम्ही पाहू शकाल, मोठ्या साईजमध्ये आहे. शिरोईमध्ये शेळ्या बोकड आहेत बघा. गाडी खाली होते. अशा गाड्या येतात त्या बाजारात आणि त्या खाली होतात ते पाहू शकाल. तर इकडं माल तुम्ही पाहू शकाल, मेंढ्या आणि मोठ्या मापाच्या शेळ्या बोकड पाहू शकाल. साईजनुसार रेट होतोय. मेंढ्यांची साईज तुम्ही पाहू शकाल. भरपूर मेंढ्या आहेत बाजारात आज. आणि मेंढ्यांचे दर काय चालू आहे ते आपण पाहणार आहोत पुढं. पूर्ण ग्रुपनुसार या मेंढ्यांची विक्री होते. इथं पूर्ण मोठे मोठे व्यापारी जे दुकानदार असतात ते मोठे, तेच हा माल खरेदी करतात ते दुकानासाठी, जेणेकरून आठवडाभर त्यांचं दुकान चालेल एवढा एवढा माल ते एकदम खरेदी करतात ते. इथं पुढं तुम्ही पाहू शकाल ग्रुप ग्रुप जे ठेवलेले आहेत तर या प्रत्येक ग्रुपची विक्री होते. बोकड बघा मित्रांनो, सानियनमध्ये आहे. सर आहेत आपल्यासोबत. सर कुठून आले आपण?
संगमनेर.
आता हा बोकड आणला कोणता आहे?
हे साने ने.
सानियनमध्ये. किती दातावर आहे?
ये साधा ते.
6 दात.
ये
पाहू शकाल 6 दातावर आहे.
पकड़े हो. क्या नाम है तुम्हारे चैनल का भाई?
आणि वजन किती असेल याचं?
याचं असन 70-75 किलो.
ओके, काय किंमत सांगताय?
याचे सांगायला 30,000 आहे, त्याचं 25,000 आहे.
25,000 पर्यंत. आणि आपल्याकडे अजून बोकड भेटतील का याच्यामध्ये?
लय बकर आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
भेटेल ना.
सांगा.
8208701271.
ओके, आणि आपलं लोकेशन संगमनेर.
संगमनेर.
ओके, आपल्याकडे कोणते कोणते बोकड मिळतील जर कुणाला पाहिजेच असतील तर?
आमच्याकडं कोटा, सानेन सगळे, म्हणजे विठ्ठल.
ओके ओके, तर पाहू शकाल सर, असे याच्यामध्ये क्वालिटीमध्ये बोकड मिळतील.
मंसूर भाई बकर.
जर आपल्याला कुणाला हवे असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि सरांचं लोकेशन संगमनेर आहे, तर सरांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
मंसूर भाई.
फुल साईजमध्ये आहे.
सांगितलं सांगा, कशी मागितलं तुम्ही बकरे? 9,000 रुपये बकरे मागले. 20 किती?
9,000 रुपयाने.
हा, किती बकरे आहेत?
किती बकरे येते?
20.
20.
20 बकरे आहेत.
ओके.
नाही, हेच चालू आहे आमचं युट्यूब.
काय व्हिडिओ काय आले का?
युट्यूब चालू आहे. हा, आम्ही आदमापूरवरून आलेले आहेत.
वार्ता रे का आमचे लोक?
कुठून?
सांग की.
आदमापूर, आदमापूर.
आदमापूर.
हा, गाव आमचं आदमापूर, बाबा मंदिर आदमापूर.
आजमापूर.
सगळेजण.
नाही नाही, मी मनमाड मार्केट संचालक आहे.
नाही नाही, हे पण हे संचालक आहे, चेअरमन चेअरमन.
ओके, तुम्ही विक्रीसाठी आणता का कशासाठी? विक्रीसाठी आलेत का खरेदीसाठी?
हा, हे इकरीसाठी आले, आम्ही खरेदीसाठी.
हा, यो मालिक आहे. खरेदीवाले ते,
ओके.
हा,
ते खरेदीवाले.
लायसन दाखवा.
बस धरा एक हात धर.
नाशिकवरनं आलेत.
हा, मनमाड.
ओके.
एक नाही पुढे घ्या, एक नाही वर इकडे, इकडे, इकडे.
तुम्ही खरेदीसाठी आलेत का
नाही,
हे मालक आहेत आमचे.
हे
विकायला आले,
विक्रीसाठी?
इकरीसाठी आले, आम्ही घ्यायसाठी आलेलो आहे.
हे घ्यायसाठी आले.
हे मालक आहेत.
हे यांना दाखवा, हे आमचे.
हे मालक आहेत.
ओके,
नाव सांग,
खरेदीसाठी आले होते.
नाव सांग की रे.
इकडे मेंढ्यांच्या मार्केटमध्ये सुद्धा भरपूर मेंढ्या आहेत.
हॅलो.
पाहू शकाल माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर आवक झालेली आहे. मेंढ्या पाहू शकाल बघा. मेंढ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये चांगल्या साईजच्या मेंढ्या बाजारात आलेल्या आहेत. तुमचे आहेत का? तुमचे आहेत? दादा कुठून आले होते?
हा,
कुठून आले?
सोपा.
आपला सुपा पारनेरचं. पारनेर.
हा, पाणी करायला.
मेंढ्या आणल्या विकायला? कोणत्या मेंढ्या आहे?
हा,
मेंढ्या गावरान आहेत का कशा आहे?
गावरान गावरान.
काय किंमत सांगताय?
7,000-7,500 रुपये राहिले अजून.
विक्री झाली का राहिले का? नाही झाली. 7,000-7,500. आणि वजन किती असेल यांचं?
तरी 12-13 किलो आहे.
12-13. 7,000-7,500 रुपये किंमत सांगतात आणि 12-13 किलो वजन आहे बघा. पाहू शकाल भरपूर माल आलेला आहे.
पाहू शकाल माल बघा, मेंढ्यांमध्ये भरपूर माल येतोय. इकडे करड बघा, ही करड खरेदी करून ठेवलेली आहेत, एकदम क्वालिटीची. आणि सकाळी लवकर येऊन हे करड खरेदी करतात ते. वरती पण आहेत मेंढ्यांची काही. दादा हे तुमचे आहेत का? काय किंमत सांगता यांची?
60,000 रुपये जोडी.
60,000. वजन किती असेल?
काय सांगता येतं वजन काय अंदाज.
तरी 40-45 किलो. कुठून आले होते तुम्ही?
आम्ही पारनेर पळशी.
पारनेरवरनं. ओके. 60,000 रुपये जोडी सांगतात ते बघा. आणि आता मागणी वगैरे झाली की यांना?
मागाच्यात 45,000ला जोडी.
45 लय कमी मागतात ते. आणि नेमकं आता संक्रांत वगैरे आली त्याच्यामुळे बाजार थोडा पडलेला आहे ना.
हा ना.
पाहू शकता. ठीक आहे दादा. इकडे पण मेंढ्या आहेत बघा. दादा हे तुमचे आहेत का? काय किंमत सांगता यांची?
8.5.
8,500. आता मागणी वगैरे झाली का?
हा अहो 6.75 बरं.
कितीपर्यंत झाली? हा,
100 कमी 7.
100 कमी. ओके, 100 कमी 7,000.
7,000 मागे जाऊ.
हे छोट्या यांचे ना?
हा ये छोटे मोठे खपावले
ओके. आणि मोठे दिले का? कसे दिले?
ते दिले काय ते 40चे जोड दिले.
40ला जोड. यांचं वय किती असेल?
2-2.5 महिने.
2-2.5 महिन्याचं. आणि तुम्ही कुठून आले होते?
आम्ही ब्याला.
बेल्ल्यावरनं. तर पाहू शकाल अशा प्रकारे मेंढ्यांचे दर चालू आहेत. आज आता संक्रांत असल्यामुळे रेट थोडे कमी झालेले आहे बघा, पाहू शकाल.
4000 नेता म्हणलाय तो 4000.
मेंढ्या बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या मेंढ्या आहे बघा. दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले होते तुम्ही?
कडूसला.
कुठून?
कडूस.
कडूस आपलं खेडचं. ओके. आता हे मेंढ्या आणल्यात विकायला, कोणत्या आहेत?
मांडगळ जातीचे.
माडग्याळमध्ये. काय किंमत सांगता यांची?
17,000.
17,000. आणि किती वय असेल यांचं?
4 महिने.
4 महिन्याचे. पाहू शकाल कडूसवरून आले होते आणि माडग्याळमध्ये मेंढ्या आहेत बघा, 17,000 रुपये सांगतात ते.
वजन किती असेल यांचा अंदाजे?
वजन मग 40-50 किलो असेल.
हो, पाहू शकाल लहान करडं पण असतात ते बरं का, पण आज थोडा उशीर झाला. लहान करडं जे शेळी पालन, गोट फार्म करतात, बोकड पालन, ते सकाळी लवकरच खरेदी करून ठेवतात ते. जसे की आपण मगाशी एका गाडीमध्ये पाहिलं होतं त्याप्रमाणे ते खरेदी करून ठेवतात ते. गाड्या तुम्ही पाहू शकाल, भरपूर गाड्या असतात ते. कमीत कमी 700-800 हजाराच्या आसपास पिकअप येतात कधी कधी. शेळी बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची शेळी आहे, पाहू शकाल. आणि बाकीचे मग छोटे छोटे बोकड आहे, पाहू शकाल. बोकड बघा.
अरे वैशी बकरी मध्ये गेला की तू बकरा लेना.
सर शेळीचे काय सांगताय?
शेळीचे 18,000.
18. गाभण आहे, खाटी आहे?
काठी.
खाटी आहे का? ओके. आणि हे बोकड
ते दोघांचे 45 सांगितले.
45. ओके
दोन्ही 35ला मागायचे आहे आणि आमची 37,000ला द्यायची इच्छा.
ओके ओके.
हा, आणि हे गिराईक का कर्नाटकचं आहे, त्याला त्याच्यासाठी 500 कमी, त्याला खर्च जादा आहे.
दोन दोन दातावर असते. हां ओके. पण तो तरी कुठं मागतोय? मागतोय का?
मागतोय मागतोय ना रे.
व्यवहार चालू आहे. तर अशा प्रकारे दर चालू आहेत बघा मित्रांनो. आपल्याला याच्यामध्ये काय होतंय, माल बघून किंमत लावायची असते. व्यापारी सांगताना भरपूर किंमत सांगतात ते, पण माल बघून आपल्याला किंमत लावायची असते. पाहू शकाल आजच्या बाजारामध्ये लहान करडं पण आलेत, पण बऱ्यापैकी आहेत करडं, जास्त प्रमाणावर करडं नाही आलेले. पाहू शकाल बोकड पण आहेत असे. सरासरी 15, 20, 18 हजार जसं माल असेल तशी किंमत होते त्याची. हे बघा पाहू शकाल कटिंगमध्ये माल पाहू शकाल, कटिंगमध्ये सुद्धा माल भरपूर येतोय. तेव्हा कटिंगमध्ये पण मोठ्या मोठ्या साईजचे बोकड येतात ते, पाहू शकाल भरपूर माल येतोय. हे बघा, इकडनं पण तुम्ही पाहू शकाल. आणि बऱ्यापैकी उस्मानाबादीचा माल आहे बघा. हा सगळा समोर जो माल पाहतोय आपण हा पूर्ण उस्मानाबादीचा माल आहे. आणि ज्या राश्या मोकळ्या दिसतात आपल्याला तेवढी मालाची विक्री झालेली आहे.
बोकड बघा. बाबा काय सांगता बोकड्यांचे? बोकड्यांचे काय सांगताय?
35,000.
35 जोडीचे. जोडीचे 35,000 सांगतो. पाहू शकता गावरानमध्ये आहे. तुमचे आहे काय?
हा.
ओके. कोणत्या उस्मानाबादीमध्ये आहे का?
नाही नाही, गावरा नाही, बीड जिल्हा, परभणी.
गावरान बीडवरनं परभणी.
हा, ह्यांची काय 14,000.
काय किंमत सांगताय? हा, 14,000. आणि वजन किती आहे?
त्यांना का 20 किलो
20 किलो. आता विक्री झाली का विकायचे? विक्री झाली.
विकले ते 12,000.
कसे विकले? 12,000. सांगायची किंमत जी आहे मित्रांनो ती थोडी जास्त राहते आणि विक्रीची किंमत थोडी वेगळी राहते. किती वाजता आले होते?
आम्ही का
हा,
3 वाजता.
3 वाजता.
आणि निघता किती वाजता तिकडनं?
आता एक दीड वाजता.
9 वाजता तिकडून 9 वाजता निघत होत, इथं 3 वाजता पोहोचतो.
हां, ओके, 3 वाजता येता.
आता 11 वाजता इथून निघतो, तिकडे संध्याकाळी बीडला 9 वाजता जातो.
ओके ओके. तुमचं बीड सध्या लय गाजतंय.
हा,
आम्ही कशाला बघायचं युट्यूब नंतर?
हा,
कोणत्या चॅनलवर बघायचं?
चाकण बकरी बाजार टाकायचं येतं येत.
येतं
तुमचं युट्यूबचं लाईव्ह नाव असेल ना?
हां, तेच आहे FARM LIFE. पाहू शकाल. तर अशा प्रकारे मालाची विक्री होते. आणि इकडं जो कटिंगचा माल असतो इकडे जास्त करून पूर्ण बोकडच असतं ते. तांबोळी सर आहेत बघा आपल्यासोबत.
कुठे गेले आमचे युट्यूब आले, काय दिसा ना बा आमचे.
तांबोळी सर आहेत. सर आज काय मार्केट आहे?
आज मार्केट लय ढिल्लं हो.
किती आज सरासरी काय किलोनी माल विक्री होते?
600 चालू आहे.
600 रुपये. ओके. आणि आता संक्रांत आली त्याच्यामुळे काही फरक झालाय का?
हो, असं वाटलं बाजार लय कडक विकल, पण बाजारात एवढा माल आला का गिरेकच नाही दिसत आज तर.
ओके, आज गिराईक कमी आहे, म्हणजे आज सरासरी 600 रुपये किलोनी मार्केट चालू आहे.
हा, आज गिरेक चालू आहे, 600 625 चालू आहे.
600 625. आणि मित्रांनो बाजारामध्ये आपल्याला माल बघून त्याची किंमत लावायची असते. व्यापारी सांगताना जास्त पण किंमत सांगतात ना, सांगायची किंमत वेगळी राहते. पाहू शकाल 600 625 रुपये किलोने आजचं मार्केट चालू आहे. पाहू शकाल कटिंगच्या मालाचं. आणि मालसुद्धा भरपूर येतो मित्रांनो. पण काय होतं ज्यावेळेस आपले सण वगैरे येतात ते त्यावेळेस थोडंसं गिराईक कमी होतं आणि बाजार थोडा कमी पडतो. बाजारामध्ये सांगायची जी किंमत आहे ती खूप कमी, खूप जास्त राहते, पण जी आपण विकत घ्यायची किंमत असते ती वस्तू पाहून आपल्याला किंमत लावावी लागते. पाहू शकाल माल तुम्ही पहा, माल भरपूर आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा जो कटिंगचा माल आपण पाहतो याच्यामध्ये चांगल्या चांगल्या प्रतीचा माल असतो, आपण चॉईस करून घ्यायचा असतो त्याच्यामधून. पाहू पाहू शकाल इकडनं पण बोकड पहा तुम्ही, भरपूर बोकड येतात ते विकायला आणि जातवानमध्ये बोकड असतात ना. जातवान माल शक्यतो कमीच असतो, पण गावरान माल भरपूर असतोय. आणि आपल्याला वस्तू पाहून किंमत लावायची असते. व्यापारी सांगताना भरपूर किंमत सांगतात ते, आणि वस्तू पाहून आपण किंमत योग्य किंमत लावली तर ते सुद्धा द्यायला तयार होतात लगेच. शेळ्या बघा मित्रांनो, बिट्टलमध्ये शेळ्या आहेत, पाहू शकाल. व्हाईट आईजमध्ये आहे. सर आहेत आपल्यासोबत. सर, शेळ्या आणल्यात विकायला, या कोणत्या शेळ्या आहे?
बिट्टल जातीचे आहेत.
ओके, आणि किती किती वेळाच्या शेळ्या आहेत या?
या दोन दोन येताचे आहेत.
ओके, काय किंमत सांगताय?
किंमत सध्या यांची आता अशा परिस्थितीमुळे यांच्या जरा सध्या तब्येत खराब झाल्यामुळं 18,000 रुपये करतो दोन्हींची.
ओके, 18,000 रुपये.
तशी एकाची किंमत 20,000 रुपये आहे.
ओके, आता 18,000 एकीचे सांगता का जोडी?
दोन जोडीचे.
जोडीचे. आपल्याकडे अजून शेळ्या आहेत का बिट्टलमध्ये?
बिट्टलमध्ये नाही, गावरानमध्ये आहे.
ओके, बिट्टलमध्ये कुणाला पाहिजे असतील तर मिळतील का?
मिळतील ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9689744768.
ओके, तर सरांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि जर आपल्याला हवे असतील तर त्यांच्याकडे शेळ्या मिळून जातील. ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक.
तर मित्रांनो इकडून तुम्ही पाहू शकाल ह्या शेळीपालन व्यवसायासंबंधित ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा इथं बाजारात मिळतात ते बघा. त्याच्यामध्ये बाय शेळ्यांची पेंडी वगैरे, कलर, काड्या, पायातल्या काड्या, ह्या सगळ्या वस्तू असतात ते पाहू शकाल. दोऱ्या वगैरे, रश्श्या वगैरे ज्या आपल्याला लागतात त्या सगळ्या रश्शी वगैरे इकडे असतात बघा, पाहू शकाल. आणि या किलोवर असतात. वाघूर जी आपल्या याच्यामध्ये लागते ती वाघूर सुद्धा आहे. दात आहेत आपल्या.
त्याचे पैसे दिले ना तुम्हाला?
नाही नाही, रशीचे नाही दिले, रशीचे नाही दिले.
हा, रशी कुठे? अरे हाय हाय, हातात आहे, हातात आहे.
ते तुमच्याच हातात आहे, मी अजून काय बोललो नाही तुम्हाला.
नाही ये दिली.
120 द्या फक्त सगळे.
रोप वगैरे, हार्नेस वगैरे जे आहेत ते एकदम चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये असतात बघा. जे बैलगाडा शर्यतीमध्ये वापरतात किंवा ज्या ट्रेकिंगसाठी दोर वापरतात ते सुद्धा आहेत बघा अवेलेबल. आणि या सगळ्या मोरक्या वगैरे वाघूर दादा आहेत आपल्यासोबत. दादा, काय काय माल असतो आपल्याकडे?
आपल्याकडं सगळ्या शेळ्या मेंढ्यांचं आहे, जनावरांचं आहे, हे सगळे शेळ्या मेंढ्याचं आहे, वाघूर आहे, मेंढराचे.
हां हां, वाघूर कशी किलो आहे?
ते किलोवर असते, 300 रुपये किलो आहे. हे मेंढरांसाठी कंपाऊंड आहे.
300 रुपये. ओके, आणि एका किलोमध्ये किती बसते?
एका किलोमध्ये ते जवळपास 25 फूट बसते, 25 फूट बसते.
25 फूट.
तुमच्या शब्द आले पवळे सरांकडे दोन शेळ्या घेतल्या बरं का.
आणि बाकीचं इकडच्या रश्श्या वगैरे
हे रस्ते सगळ्या जनावरांसाठी, शेळ्यांसाठी, मेंढरांसाठी.
त्या कशा असतात ते?
ते किलोवरती 150 पासून 300 पर्यंत आहे.
ओके, आणि ते पलीकडचे जे हार्नेस असतात ते रोप?
ते पलीकडचे जे आहेत ना गोप, लाल आणि निळा पिवळा, ते सगळे 300 रुपये किलो.
हां हां,
हेवी गोप आहेत ते सगळे.
ओके. आणि हे पट्टे वगैरे?
हे सगळे जनावरांचे 100-100 रुपयाला आहेत, 80 रुपयाला आहेत, 125ला आहे.
ओके, आपलं दुकान कुठे आहे?
आपलं शनिवारचं इथं असतं, इतर दिवशी आपलं कांदा मार्केट लक्ष्मी हार्डवेअर म्हणून नाव आहे, Lakshmi hardware.
Okay, Lakshmi hardware. Okay, हो, ठीक आहे दादा. इकडे तुम्ही पाहू शकाल हे विळे कोयते मटण कटिंग करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या असतात ते बघा. वाघूर, चपला वगैरे, कात्री, या सगळ्या वस्तू असतात त्या बाजारात. आणि इकडं पेंड वगैरे, ती पेंड 60 रुपये किलो राहते. तर अशा प्रकारे हा चाकणचा मार्केट आहे आणि हे 2 नंबरचं गेट आहे, मेन गेट पाहू शकाल. तर अशा प्रकारे हा चाकणचा बाजार असतो.